मुंबई अर्थात मायानगरी, जिथं राजकारण, पैसा आणि अंडरवर्ल्ड यांची एकमेकांशी नाळ घट्ट जुळलेली आहे. त्याच मुंबईत एक अशी कहाणी जन्मली जी अगदी चित्रपटाला साजेशी होती. मूळचा नगर जिल्ह्यातील, पण कामानिमित्त त्याचे वडील मध्य प्रदेशात गेलेले. पुढे ते कामाच्या शोधातच मुंबईत भायखळ्यात आले. घरात अठरा विश्व दारिद्र्य, त्यामुळे या डॉनने पाचवीतच शाळा सोडली. पुढे त्याने दूध विक्रीचा व्यवसाय सुरू केला. तो एकोणीसशे ऐंशी मध्ये राम नाईकच्या टोळीचा सदस्य बनला. याच दरम्यान तो दाऊदच्या संपर्कात आला, पण दाऊदशी त्याचं फार काळ जमलं नाही. त्यानं स्वतःची गँग तयार केली आणि इथूनच उदयाला आला एक डॉन. पुढे या डॉनने अनेकांच्या हत्या केल्या, खंडणी गोळा केल्या, पण तरीही तो कधी पोलिसांच्या ताब्यात सापडला नाही. दोन हजार सात हे साल त्याच्यासाठी नव्हतंच. त्यानं एका नगरसेवकाच्या हत्येची सुपारी घेतली आणि इथेच तो फसला. मुंबईचा डॉन ते आमदार आणि पुढे थेट नागपूरच्या कारागृहाचा मेंबर असा प्रवास आहे त्या डॉनचा. होय, तुम्ही बरोबर ओळखलं, don arun gawli म्हणजेच daddy. मुंबईच्या दगडी चाळीपासून ते विधान भवनापर्यंत आणि पुढे थेट नागपूरच्या कारागृहात जन्मठेप भोगून आलेल्या एका डॉनची, म्हणाल तर आमदाराची आणि म्हणाल तर डॅडीची ही कहाणी आहे. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. सन दोन हजार सात, दोन मार्चचा दिवस, संध्याकाळचे पावणे पाच वाजले होते. घाटकोपरच्या मोहिली व्हिलेजमध्ये शिवसेनेचे नगरसेवक असलेले कमलाकर जामसांडेकर घरात आरामात टीव्ही पाहत होते. नुकत्याच झालेल्या महापालिका निवडणुकीत त्यांनी अखिल भारतीय सेनेचे उमेदवार अजित राणे यांना तीनशे सदुसष्ट मतांनी पराभूत केलं होतं. इतकं जवळचं अंतर अजित राणेसाठी जखम बनलं होतं. राजकारणात जिंकणं हरणं काही नवीन नव्हतं, पण हे हरणं एका सुपारीचं बीजारोपण ठरेल हे कुणालाही ठाऊक नव्हतं. त्या संध्याकाळी अचानक दोन मोटरसायकली चाळीच्या गल्लीत घुसल्या. चार जण उतरले. एक जण थेट जामसांडेकरांच्या घरात शिरला आणि क्षणभरात गोळीबाराचा आवाज सायंकाळची ती शांतता भेदून निघाला. पॉइंट ब्लँक रेंजमधून झाडलेल्या गोळ्यांनी जामसांडेकर रक्ताच्या थारोळ्यात कोसळले. किचनमधून बाहेर आलेली भाची मनाली हिरे किंचाळली. लोक धावले, पोलिसांना कळवलं, पण तोवर गोळ्या झाडणारे गर्दीत निघून गेले होते. मुंबई हादरली. दिवसा ढवळ्या एका नगरसेवकाची हत्या, तेही राजकीय वैमनस्यातून. सुरुवातीला तपास अंधारात चाचपडत होता, पण घटनास्थळावर सापडलेला बंदुकीचा तुकडा, तुटलेलं ट्रिगर हा तपासाचा पहिला मोठा धागा ठरला. जवळपास वर्षभरानंतर एप्रिल दोन हजार आठ मध्ये पोलिसांनी ज्वेलरी दुकानावर दरोडा घालण्याच्या तयारीत असलेल्या काहींना पकडलं. त्यांच्याकडे जप्त केलेल्या बंदुकीचा ट्रिगर जामसांडेकरांच्या घरातून सापडलेल्या तुकड्याशी जुळलं. सत्य बाहेर आलं. पोलिसांना गोळ्या झाडणारे शूटर सापडले होते. मग सुरू झाला राजकीय गुन्हेगारी थरार. आरोपींच्या चौकशीत प्रताप गोडसे आणि अजित राणे यांची नावं बाहेर आली.
हे दोघे अरुण गवळीच्या अखिल भारतीय सेनेशी संबंधित होते. राणेला निवडणुकीतील पराभव विसरला गेला नव्हता. या हत्येसाठी बांधकाम व्यावसायिक सदाशिव सुर्वे आणि जामसांडेकरांचे माजी सहकारी राहिलेले साहेबराव भिंताडे यांनी तीस लाखांची सुपारी दिल्याचं उघड झालं. आणि याच टप्प्यावर कहाणीत प्रवेश झाला डॉन आमदार अरुण गवळीचा. दगडी चाळीत झालेल्या भेटीत सुर्वे भिंताडे यांनी गवळीला सुपारीची रक्कम दिली. गवळीनं काम होईल असं सांगून खात्री दिली. त्याच्या आदेशानंतर शूटर्सची टीम सज्ज झाली आणि जामसांडेकरांचा शेवट ठरला. एकवीस मे दोन हजार आठ रोजी पोलिसांनी गवळीला दगडी चाळीतून ताब्यात घेतलं. भायखळ्याचा आमदार असलेला हा डॉन आता पुढे आरोपी झाला होता. पुढे सर्व आरोपींवर Maharashtra organised crime control act MCOCA लावण्यात आला. सेशन्स कोर्टात खटला रंगला. सरकारी वकील राजा ठाकरे यांनी ही घटना दुर्मिळात दुर्मिळ ठरवून फाशीची मागणी केली, पण न्यायालयाने जन्मठेप सुनावली. अरुण गवळी आणि इतर अकरा जणांना कारावास ठोठावण्यात आला. गवळीने हायकोर्टात अपील केलं, पण हायकोर्टानेही सेशन्स कोर्टाचा निर्णय कायम ठेवला. दोन हजार बारा मध्ये मुख्य आरोपींपैकी सदाशिव सुर्वे तुरुंगातच मरण पावला आणि कालपर्यंत अरुण गवळी नागपूरच्या कारागृहात जन्मठेप भोगत होता. पण नुकताच त्याला न्यायालयाने जामीन मंजूर केल्याने आता तो कायमचा बाहेर आलाय. कालच नागपूरच्या जेलमधून त्याला पोलिसांनी विमानतळावर सही सलामत सोडलं. डोक्यावर टोपी, दाढी पांढरी झालेली आणि थोडा वयस्कर असलेला अरुण गवळी आता डॅडी म्हणून बाहेर आलाय. एका डॉनला लोक डॅडी का म्हणू लागले याचीही एक रंजक कहाणी आहे. एकोणीसशे नव्वद मध्ये टाडा कोर्टानं अरुण गवळीला शिक्षा ठोठावली होती. तेव्हा तो येरवडा तुरुंगात बंद होता. तुरुंगातील कैदी त्याला डॅडी नावानं हाक मारू लागले. तुरुंगातून बाहेर आल्यानंतर अरुण गवळीनं समाजातील गोरगरीब लोकांची मदत करण्यास सुरुवात केली. बघता बघता तो डॉनचा डॅडी बनला आणि गुन्हे विश्वामध्ये तो डॅडी नावानं ओळखला जाऊ लागला. एकोणीसशे शहाऐंशी मध्ये कोब्रा टोळीचा सदस्य पारसनाथ पांडेय आणि शशी राशमच्या हत्येचा आरोप अरुण गवळीवर होता. शिवसेनेचे आमदार रमेश मोरे आणि बाळासाहेब ठाकरे यांचे विश्वासू जयंत जाधव तसेच आमदार जौद्दीन बुखारी यांच्या हत्येचा आरोपही अरुण गवळीवर होता. दोन हजार चार मध्ये त्यांनी चिंचपोकळी विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज भरला आणि तिथून तो निवडूनही आला. पुढे दोन हजार सात मध्ये शिवसेनेचे नगरसेवक कमलाकर जामसांडेकर यांच्या हत्येची सुपारी त्याच्याकडून देण्यात आली आणि इथेच अरुण गवळीचा पुढचा प्रवास निश्चित झाला. गवळीवर नंतर दोन हजार पंधरा मध्ये दगडी चाळ हा मराठी चित्रपट येऊन गेला. नंतर हिंदीमध्ये अर्जुन रामपालची भूमिका असलेला डॅडी चित्रपटही येऊन गेलाय. ही होती एका डॉनची कहाणी. तुम्हाला ती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच काही स्टोरीजसाठी karyarambh चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.